Good morning, कशा आहात तुम्ही? चला तर मग सुरुवात करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. मित्रांनो, आज आहे ना मी 3-4 दिवसानंतर आहे ना व्हिडिओ बनवते, कारण इतके 2-3 दिवसापासून आहे ना व्हिडिओ बनवत नव्हते, कारण साई आजारी होता. साईला आहे ना ताप आलेला होता, तर तो आहे ना खूप त्रास द्यायचा आणि नुसता रडायचा. तर आता त्याला बरं वाटते, आता तो खेळतोय, त्याचा आवाज येतच असेल तुम्हाला. तो खेळतोय, त्याच्यामुळे म्हटलं आज चला व्हिडिओ बनवूया, कारण इतक्या दिवसापासून म्हणजे इतक्या दिवस नाही, 3-4 दिवसापासून आहे ना तो नुसता मला चिपकूनच राहायचा, रडायचा आणि बाहेर जाण्यासाठी रडायचा, नुसता रडायचंच काम करायचा. आणि काही खाऊ घातलं का ते नाही खायचं आणि फक्त दूधच प्यायचं, असं त्याचं रडायचं वगैरे चालू होतं. आणि आता हा खेळून राहिला. साई, तुला काय झालं होतं सांग त्यांना. मला ताप आला होता, मी खूप रडत होतो, मग मला नुसता त्रास देत होतो. हा, आता मी बरा झालोय, सांग. मित्रांनो, घंटागाडीचा आवाज आला तर साई लगेच बाहेर जाण्यासाठी मला धरून बसलेला आहे की मम्मी आता मला बाहेर घेऊन जाईल, कारण आम्ही घंटागाडी आली का कचरा टाकायला जातो ना, तर मग त्याला घेऊन जातो. तर मग ते घंटागाडीचा आवाज आला तर लगेच मला धरून <laughs> कसं करतोय, म्हणजे मला घेऊन जायला पाहिजे मम्मीने. <laughs> आता मला सोडणारच नाही तो, म्हणजे मला पण घेऊन जा असं म्हणतोय त्याचं. ना रे, तुझं म्हणणं काय आहे की मम्मा मला बाहेर घेऊन जा, हा घंटागाडी दाखवायला. इतके 3-4 दिवस आहे तर इतका त्रास देत होता, रडत होता, नुसता सोडत नव्हता. आणि आता बघा बरा झाला तर लगेच उड्या मारायला लागला. हॅलो म्हण, हॅलो. अंशु, क्या कर रहे रे? किधर? आ? तू साई को मिलने आया? आ साई के साथ खेलने?
हेले साई तेरा डोस दे रे. चल फिर से हाथ मिला दे. मिला, हाथ मिला, हाथ मिला, मिला ले, हाथ मिला ना.
मित्रांनो, आता साईसोबत आहे ना खेळायला वरचे आमचे भाडेकरू आहे ना, त्यांचे मुलं आलेले आहेत, ते खेळत आहेत त्याच्यासोबत. तर त्याला खेळायला आवडतं त्यांच्यासोबत. लपाछपी खेळून राहिले. आता माझे भांडे ठेवायचे बाकी आहेत, ते मी भांडे ठेवून घेते. सगळा पसारा पडलेला आहे. आपले काही कामं संपत नाही आणि आपण जेवढा आवरतो ना, आवरून ठेवलेलं राहतो, साई तेवढाच पसारा करतो. आता 2 दिवस आजारी होता, त्याच्यामुळे काय पसारा करत नव्हता, शांत बसून राहायचा, रडत बसायचा आणि मला चिपकून बसायचा. त्याच्यामुळे तो मला काहीच काम करू देत नव्हता. आणि आता बरा झाला आहे तर लगेच इकडे तिकडे या रूममध्ये त्या रूममध्ये पडायला लागला. आता खेळतोय. साई आजारी होता म्हणून रात्री पण आहे ना खिचडीच बनवली होती. काल पण मला काहीच करू देत नव्हता, पण मग काल ताप आला नव्हता, पण थोडासा चिडचिडच करत होता, म्हणून आहे ना मी काल खिचडीच बनवली होती. आणि आज तो सकाळी उठल्यापासून खेळतोय, तर म्हटलं पटापटा आवरून घेऊया, कारण कालचा पसारा असंच ठेवलेला आहे, काहीच आवरलं नव्हतं आणि त्याच्यामुळे आता मी आवरत आहे. आणि तो खेळतोय. वरचे आलेले आहेत त्याचे छोटे छोटे मित्र, त्याच्यासोबत खेळत आहे. मित्रांनो, भांडे ठेवून झालेले आहे माझे. आता जे किचन ओट्यावर पसारा पडलेला होता तो पण आवरून झालेला आहे. आणि काल आहे ना मी आमच्या घराजवळून 5 मिनटाच्या अंतरावर आहे ना व्हिजन मार्ट म्हणून नवीन शॉप ओपन झालेलं आहे, तर ते चालू झालेलं होतं, म्हणून आहे ना आम्ही असंच पाहण्यासाठी गेलो होतो तिथे रात्री. तर तिथे गेल्यावर आहे ना मी 2 क्रीम बिस्किटचे बिस्किट आणली होती आणि मेहंदी आणलेली आहे दगडू तेलीची केसांना लावायला. तुम्ही बघू शकता माझे केस पांढरे झालेले.
तर मित्रांनो, केसांना मेहंदी लावायची आहे म्हणून आणली होती. असं सहज बघायला गेलो होतो आम्ही तिथे, पण मग दगडू तेलीची मेहंदी दिसली म्हणून मग पावडर आणलेलं आहे. केसांना लावायचंच होतं मला म्हणून ते घेतलं आणि 2 बिस्किटचे पुडे घेतले क्रीमचे. ही आहे दगडू तेलीची आयुर्वेदिक मेहंदी.
हे क्या कर रहे तू? टाटा.
ए, तुम चम्मच किधर से लिया रे? मैंने तो अभी रखा था. हाँ?
टाटा.
ओ भाई गया. भाई को बोलो मत जाओ, बुलाओ. <laughs> त्यांनी पाहिलं का, त्याच्या हातातलं बिस्किट मागून घेतलं आणि त्याच्या हातात चम्मच देऊन दिला. <laughs> उसने क्या किया पता है? उसके हाथ का बिस्किट है ना, नहीं दे ना उसको, दे दे, अरे दे.
100 बार 100 टाइम बोल रहा हूँ, ये खोलेगा.
हाँ, वो दांत से ही काटता है ना, वो देखो. हाँ, किती प्रयत्न करताय.
तू ये ला, तू ये वाला.
मित्रांनो, साईचे फ्रेंड्स गेले खेळून खेळून वरती. आता माझ्यासोबत काम करतोय. आता मी स्वयंपाक करते, तर त्याला सांभाळण्यासाठी कोणीच नाही आहे, मी एकटीच आहे घरात. आणि बाबा बाहेर गेलेले आहेत त्यांचे कपडे टाकायला, इस्त्री करण्यासाठी. तर आता मी स्वयंपाक बनवत आहे. नको ना रे, हा वाळवा काम करतोय. आता मी कांदे वगैरे कापते, तर त्याचं चालू आहे की मी पण करायला पाहिजे, कांदे कापायला पाहिजे तिथे. येत तर काही नाही त्याला, पण मग करायचं आहे त्याला पण. आता त्याच्यासोबत खेळायला कोणीच नाही आहे, ते पण गेले वरती पोरं. आणि म्हणून आहे ना त्याला काय केलं, माझ्याजवळ आहे ना इथं खुर्ची ठेवली आहे आणि त्याच्यावर त्याला उभं करून ठेवलेलं आहे, म्हणजे त्याला पण बघता येईल काय काय करते मम्मी आणि जास्त त्रास नाही देणार. खुर्चीवर नाही बसायचं आम्हाला, मम्मीच्या कडेवरच बसायचं.
मित्रांनो, स्वयंपाक बनवून घेते आणि मग बोलते तुमच्यासोबत नंतर. आणि हा एक कार्टून त्रास देतोय. बाबा पण बाहेर गेले, पण अजून आले नाही आहे. तर आता तो मला त्रास देतोय. एकीकडे स्वयंपाक पण करायचा आहे, तर आता तसंच घेऊन त्याला मी स्वयंपाक करून घेते आणि बोलते मग. आणि ह्या बघा मित्रांनो, स्वयंपाक झालेला आहे. आता मी बनवलेले होते ना पोळ्या, तर ते गरम गरम पोळ्या आहे ना, त्याला असं छोटे छोटे तुकडे करून खाऊ घालते. त्याला पोळी खायला आवडतं. तू काय खातो सांग त्यांना? पोळी खातोय ना? बाबा काय अजून आलेच नाही आहे, तर त्याला घेऊन त्याला खुर्चीवर बसवलं होतं, म्हणजे उभं केलं होतं आणि मी स्वयंपाक करून घेतला तोपर्यंत पटापटा. दोघांचाच बनवायचं होतं ना, बाबांचा आणि माझं, त्याच्यामुळे काही लवकर होऊन गेलं. आता त्याला पोळी खाऊ घालते. पोळी खातोय तो. मित्रांनो, साईची पोळी खाऊन झालेली. आता तो माझ्या मांडीवर झोपलेला आहे. मस्ती चालू आहे त्याची. आणि आमची आंघोळ बाकी आहे, तर आता आम्ही आंघोळ करू आणि त्याच्यानंतर कपडे धुवेल मी. बाबा काय आलेले नाही आहे अजून, वाट बघून बघून एवढा वेळ झालेला आहे. ते कपडे त्यांचे इस्त्री प्रेस करायला घेऊन गेले होते, तर अजून आलेले नाही आहे. आणि साईचे पप्पा तर गेले कामावर आणि आम्हीच आहे. आणि आज तर केसांना मेहंदी लावायची आहे, तर मी आंघोळ थोडी लेट करेल. पहिले ना मेहंदी लावून घेणार आणि नंतर मग आंघोळ करेल, कारण मेहंदी लावल्यावर थोडा वेळ राहावं लागतं ना, त्याच्यामुळे एखादा तास तरी. तर मग मी मेहंदी लावून गेला. आता स्वयंपाक झालेला आहे, साईचं पण खाऊ खाऊन झालेलं आहे आणि थोड्या वेळाने त्याला आंघोळ घालेल. पहिले ना यांचे जे आंघोळ केलेले आहेत त्यांचे कपडे आणि साईचे जे सूचे कपडे साचलेले आहेत ते असं करून मी धुवून घेते, मग नंतर मेहंदी लावेल.
आणि भांडे घासायला तर आमच्याकडे मावशी येतात, कपडे धुवत नाही ते, कारण आहे ना मावशी 2 आणि 3 वाजता येतात भांडे घासायला, तेव्हा कपडे धुतात, तर मग खूप वेळ होऊन जातो. आणि असं पण मी साईचे कपडे धुवून घेते ना, तर मग बाकीचे 3-4 जणांचे कपडे मग त्यांना धुण्यासाठी वाट बघायला किती वेळ चालला जातो, कपडे पण सुकत नाही काय नाही. त्याच्यामुळे आहे ना हा मीच धुवून घेते कपडे. मग एवढा वेळ वाट बघण्यापेक्षा आपण कसं आहे सकाळी 11 वाजता धुवून घेतलं तर का दिवसभरात कपडे सुकून जातात. आणि आता थंडीचं वातावरण आहे, त्याच्यामुळे कपडे लवकर सुकत नाही. आणि त्यांना कसं कपडे वरती टेरेसवर टाकले तरच कपडे सुकतात. मित्रांनो, सध्या आहे ना प्रचार खूप चालू आहे निवडणुकांचा, म्हणजे आता नगरसेवकांची निवडणुका आहे. आता भरपूर लोक उभे आहेत नगरसेवक म्हणून. आता आमचा प्रभाग 25 येतो. या प्रभाग 25मध्ये चार जण उभे आहेत. आपला नगरसेवक बडगुजर आहे, त्याच्यानंतर बागेश्रीताई ढोमसे आहे, त्याच्यानंतर साधना मटाले आणि अजून एक कोणतरी आहे, त्यांचं नाव मला माहीत नाही. एवढे जण उभे आहेत. तर आता सध्या प्रचार खूप करताय आणि रोजच आवाज येतो. मित्रांनो, साईचे बाबा आलेले आहे. आता साईला सांभाळता येते घरात आणि कार्टून लावून दिलेले आहे. आणि आता मी मागच्या साईडला येऊन बसलेली आहे, तोपर्यंत कपडे धुवून घेते आणि वरती जाऊन सुकवून देते. कसे दिवसभरात वाढून जातील ते, एवढं ऊन पण नाही आहे आता सध्या. 2-3 दिवसात आहे ना खूप वातावरण खराब होतं आणि पूर्ण वातावरण ढगाळ वातावरणसारखं झालेलं होतं, जसं काही पाऊसच पडणार आहे असं. आणि आता मग मी इकडे कपडे धुवून घेते. बाबा आलेले, बाबा साईला सांभाळताय तोपर्यंत. आणि कपडे धुवून झाल्यानंतर आहे ना मग मेहंदी लावेल मी. काल मी आमच्या इथे जवळचं शोरूम आहे आणि ओपन झालेलं आहे नवीन, तर तिथे गेली होती आमच्या की काय काय आलेलं आहे तिथे. तर आपण आता आम्ही एवढे लांब जायचो ना डीमार्टमध्ये, तर एवढे लांब जाण्याची गरज नाही. आता हे 5 मिनटाच्या अंतरावरच आहे, तर आपण किराणा वगैरे तिथं जाऊन घेऊ शकतो. आपल्याला काही बेडशीट वगैरे लागेल तर ते पण घेऊ शकतो, भांडे लागत असतील ते पण घेऊ शकतो, किंवा डस्टबिन वगैरे हे सगळ्या गोष्टी तिथं अवेलेबल आहेत. तर त्याच्यासाठी आम्ही काल गेलो होतो बघायला की काय काय आहे तिथे. तर बघितलं आम्ही तिथे जाऊन. मग मला आहे ना ती मेहंदी दिसली, मग ती मेहंदी घेतली. आज मला लावायचं आहे मेहंदी, कारण भरपूर व्हाईट केस झालेले आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आता आहे ना मी कपडे धुवून घेते, मग बोलते मी तुमच्यासोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.